हो ग बाया, खापरीला कशाला जायचं ग?
अगं खापरीला आहे, खडी गंमत आहे.
हो का? माझे मित्र आले आहेत बाई खापरीला. माझ्याकडे पाहून हसतात बाई, पण माझ्यासोबत बोलत नाही का म्हणतं.
बाई, माझे पण मित्र आले.
तुझे पण मित्र आले आहेत?
हो ना.
हो का? खरंच हिंगण्या ना?
हिंगण्या म्हणाले बाई, हिंगणा.
अगं बाई, चाल मग जायचं पाहायला.
हो.
खडी गंमत पाहिली का तू?
नाही ना.
नाही बघितली?
कशी राहते?
कशी राहते?
हो.
दुय्यमची खडी गंमत राहते.
म्हणजे तिथं काय करतात?
काय करतात? एकामेकावर प्रश्न उत्तर टाकतात.
मला वाटलं का बाई कुस्ती खेळतात.
कुस्ती नाही ग, हे ज्ञाना झाल्याची कुस्ती राहते, कुस्ती नाही राव खाड्यातली.
हो का?
चाल जायचं, चल हळूहळू हळूहळू निघू ग, ऊन खूपच आहे.
चल बाई, जायचं. चल. खूपच आहे बाई, मग संध्याकाळी जायचं स्पीड मध्ये घरी.
हो हो, संध्याकाळी स्पीड मध्ये जायचं घरात.
चल.
चल ग,
चल मग.
चल ग.
आवाज बडा
आवाज बडा, आवाज बडा.
दमानं घ्या थोडा.
Hello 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 hello. हो हो आहा आ. तर दोन्ही शहराच्या गणा गवळणीचे राऊंड संपले.
संपले.
दोन्ही शहराच्या गणा गवळणीचे राऊंड संपले आणि आता दुसऱ्या राऊंडला सुरुवात झालेली आहे.
वय. झाली.
तर आमच्या जोडीला लाभलेले महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ख्यातनाम चॅम्पियन शाहीर शाहीर सूरजजी नवघरे. क्या बात है, जिसके नाम में दम है उसके बात में भी दम है. अ, बस ते एकच कोटी जाओ. अ, मग पोरी साडी घालून आले बाबा, तर जमाना त्याच्या आहे ना भाऊ, हे कोण विसरून राहिला सुद्धा. मग जमानाच पोरीच्या आलाय आता. सगळ्यात पहिले स्कीम बाहेरच भेटली तीन हजाराची.
वय.
मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण बाई झाली पाहिजे, तुम्ही का नाही झाल्या पोरं बाई ना?
मग काय?
मग बाई आहे तर म्हणून मग तुमच्या साडी अर्पण आहे. जमानाच तो आलाय. असं असं बोलून म्हणजे तुम्हाला काय वाटते, खूपच मोठेपणा वाटते का? राहिला प्रश्न प्रश्नाचा.
हा.
शाही सुराजी नवघरे तुम्ही मला प्रश्न काय केलेला होता की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची भेट कुठे झाली, म्हणजे राजेंद्र प्रसाद आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची भेट कुठे झाली? होऊ शकते माझ्या ऐकण्यात काही गडबड झाली असेल, मी असं नाही म्हणत, मी जिद्द करणार नाही शाहीर साहेब, कारण मी खूप काही ज्ञानीवंत नाही आहे. परंतु तुम्ही काय बोलले की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत पदवी हे कधी देण्यात आली, कुठे देण्यात आली आणि त्यांनी कोणतं भजन गायलं होतं? तर शाहीर सूरजी नवघरे, आपल्या छातीवर हात मारून सांगा, मी जे तुम्हाला उत्तर सांगलं ते खरं आहे का नाही आहे? तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं आणि माझ्याकडे पुस्तक आहे तर फेकलं आहे का?
असं.
फेकलं आहे का? दाखव का मी प्रूफ आता तुम्हाला?
दाखव दाखव त्याले.
वा रे वा, आपली तर आपली लोकांची तीड पाहिली का? आणि मी पुस्तक वाचलं, तुम्हाला काय अडाणी समजून राहिला का तुम्ही? की जेव्हा चीनची आणि भारताची लढाई झाली होती तिथे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना त्यांची म्हणजे हिंमत वाढवण्यासाठी आणलं होतं. त्यांना माहित होतं की हे आपल्या भजनाच्या माध्यमातून यांची हिंमत वाढवतील आणि त्यावेळेस ते भजन राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गायलं होतं. ते पंडित जवाहरलाल नेहरू आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना आवडलं आणि म्हणून त्यांनी राष्ट्र भवनामध्ये त्यांना बोलावून राष्ट्रसंत पदवी दिली. का खोटं बोलता तुम्ही? का खोटं बोलता? शाही सुराची मुजोरी न मारायचे नाही. पहिलं सांगतो मी मुजोरी भेणारी बाई बी नाही आहे.
नाही.
सत्य ते सत्य. माझे मायबाप हो, तुमच्या चरणावर माझं डोकं आहे. शायरांना आपल्या प्रश्नाचं सांत्वन करायला माझ्याकडे पुस्तक आहे ते खोटं आहे का? वा रे वा, एक ना धड भारावर चिंध्या. मी शाहीर साहेबांना प्रश्न विचारला की म्हटलं गणेशजीचं पोट उघडं का असते? हा, तर शाहीर साहेब म्हणते मोदकानं पोट भरलं म्हणजे एक कणाचा कण म्हणजे तांदळाचा एक कण खाल्ला त्यानं पोट भरलं. अरे पोट भरण्याशी आणि पोट उघडं राहण्याशी महत्व काय आहे?
वय वय.
मी तुम्हाला काय ऐक तुम्हाला विचारतो, मी दिल्ली तुम्ही सांगता बिल्ली.
असं.
हा? मी का म्हटलं त्याच्या संपूर्ण अंगावर कपडा भेटला आणि त्याच्या पोटावरच कपडा का भेटला नाही? तर तुम्ही म्हणता पोट भरलं आणि त्या पोटामध्ये विचार आला पाहिजे म्हणून. हे कोणत्या पुस्तकात लिहिलंय दाखवते बरं तुमच्या. हा? अरे प्रश्न काय ना उत्तर काय हो शाहीर साहेब, एवढं माझ्यावर शिकवायचं नाही म्हटलं. हा, तुम्हाला प्रश्नच नाही समजला तर उत्तर का भुरका समजणार?
वय वय.
वा रे वा. आता बाई म्हणाल भुरका ना भारका सांगते, तर भुरका म्हणजे एकच भुरका नाही रे, आंबाळीच्या भुरका राहते, समजलं का? हा, मी वाईट बोलत नाही, तुम्ही जसं वाईट शायरी करत नाही तसं मी वाईट शायरी करत नाही. आणि म्हणून मला म्हणायचं आहे कि हमें जिसने बुलाया मेहरबानी है उसी की.
अरे वा वा.
हमारे चाचा अ, दिलीप अ, काय हा दिलीप झाडे काका, आमचे काकाश्री आणि मंडळातले सगळे आयोजक संयोजकांनी आम्हाला आमंत्रित केलेलं आहे. आणि म्हणून सगळ्यांसाठी तुम्ही सुद्धा तुमची मेहरबानी आहे, आमचा कार्यक्रम पाहता तर आम्हाला मजा येते. म्हणून म्हणायचं आहे कि हमें है जिसने बुलाया मेहरबानी है उसी की, कि हमें जिसने बुलाया मेहरबानी है उसी की, और करेंगे स्वागत है दिल से, ताली बजाएंगे उसी की।
अरे वा. क्या बात है.
तो यहाँ मजमा जमा है पब्लिक का, यहाँ मजमा जमा है पब्लिक का, अजी तमन्ना करेंगे उसी की, और ये हमसे रहेंगे नाराज तो हमारी शायरी किस काम की, ये हमसे रहेंगे नाराज तो हमारी शायरी किस काम की.
पब्लिक का.
आणि म्हणून मला म्हणायचं आहे कि बहुत दूर से आई है जनता देखने हमारी कला,
वा वा.
कि बहुत दूर से आई है जनता देखने हमारी कला, कि तमन्ना है अंदर और दिल में है बोल बाला, तो हमारा फर्ज बनता है कि हम भी वैसा गाना गाए,
गाओ जी गाओ.
तो हमारा फर्ज बनता है कि हम भी वैसा गाना गाए, और जो चढ़ा शायरी में तो रंगत यहाँ पे आए. हा, नुसतं तोंडाच्या भाकरीनं लाखाच्या भाकरी केल्यानं होत नाही. हा, गाणं बी नाही तसं व्यवस्थित झालं पाहिजे, नाही तर माय माय असता माय असता असं नाही हो. हा, सगळ्या गोष्टी बरोबर पाहिजे, त्याला म्हणतो शायरी. आणि म्हणून म्हणायचं आहे माझ्या गाणं ऐकावं. हो तू आजा दिल जानिया, शाहीर सूरज वगैरे मेरा भी गाना सुनिएगा. हा, गाणे पहा कसं म्हणावं लागतं सांगतो तुम्हाला. तू आजा दिल जानिया, तू कर मेहरबानिया, काका कधी तो हस बोल वे जिंद शादी बोल बोल वे जिंद शादी बोल वे.
कधी तो हस बोलते, कधी तो बोलते, कधी तो हस बोलते, कधी तो बोलते.
हो तू आजा दिल जानिया, तू कर मेहरबानिया, तू आजा दिल जानिया, तू कर मेहरबानिया, कधी तो हस बोल वे जिंद डोल वे, कधी तो हस बोल वे जिंद डोल दे.
ओ तू दिल जानिया, करना मेहरबानिया, कभी तो हंस बोल दे, तुझे साठी बोल दे, कभी तो हंस बोल दे, तुझे साठी बोल दे.
आणि म्हणून माहित आहे कि कहते हैं कहीं कबाब में हड्डी होना नहीं चाहिए, कहते हैं कोई कबाब में हड्डी होना नहीं चाहिए, और खाना खाने के बाद शराब पीनी
नहीं होना. नहीं नहीं चाहिए.
अरे विनती है आप सभी से मेरी यहाँ शांति होनी चाहिए.
रखो जी रखो.
विनती है आप सभी से मेरी यहाँ शांति होनी चाहिए. और दोनों शायरों की दुनिया, दोनों शायरों की दुनिया जरा कांटे की होनी चाहिए, जरा कांटे की होनी चाहिए, जरा कांटे की होनी चाहिए.
हा. कायचा काटा व?
हा, हा, बोरीचा काटा.
मा बोरीचा काटा
हा, नाही.
नाही नाही, पपईचा नाही, जांभळाचा.
नाही, आंब्याचा काटा
ओहो, शिरा मंजुळा, बोरीच्या ना आंबाच्या पपईच्या काटा आपल्याला काढायचा नाहीये.
नाही नाही.
इथं आपल्याला काटा काढायचा ज्ञानाचा काटा, इथे होईल शाहिरीचा काटा,
वय
हा
एकामेकाच्या विचाराच्या विचारांचा काटा होईल. समजलं का? शाहीर साहेबांचं गाणं कसं आहे पहा, सांगतो तुम्हाला. बाई म्हणते सुरमा खमसून घेजो ग आज आणि घाल धिंगाणा इथे या सूरजच्या. म्हणते मी कायले तुया धिंगाणा घालू का मोठ्या, मले कोणती गरज आहे तुया धिंगाणा घालायची? आणि तुला धिंगाणा घालून मला काय करायचे आहे? तू आपला धिंगाणा स्वतःच घाल, तुला का करायचं आहे? तर होजी कसा बोलते ती हा शाहीर उलटा पालटा. हा पहिल्या राऊंड मध्ये मला म्हणते बाय धिंगाणा घाल म्हणते, याच्या खाली धिंगाणा घालू मी? हो ना, वा रे वा, असं कुठे राहते का भाऊ? असं नाही राहत. मी नाही धिंगाणा घालत, तू आपला धिंगाणा स्वतःच घालजो, मला काय करायचं नाहीये. म्हणून म्हणायचं आहे शाहीर साहेब, तुम्ही असे म्हणत होता की एकामेकाच्या विचाराशी विचार आपले जोडायला पाहिजे. नाही म्हणते बाई माय धिंगाणा घालजो, काय तुझे कपडे काढून तुला उघडा करू येते आता. आता हे मग बोलण्याचीच गोष्ट झाली गड्या. वा वा वा, याने का शायरी म्हणतात का?
नाही.
याने शायरी नाही म्हणत. शायरी म्हणतात गाण्याशी गाण्याची टक्कर झाली पाहिजे, शब्दाची शब्दाची टक्कर झाली पाहिजे, शेरशायरीची शेरशायरीची टक्कर झाली पाहिजे, त्याला म्हणतात शायरी.
हो हो वय वय वा
नाही तर आल्या भराने भस्या सुरू आल्या. एक जाते दिल्लीकडे एक पडते.
दिल्ली.
हाँ, ये नहीं पाहिजे, ये नहीं जमता अपने को, अपने को जमता टिट फॉर टैट. लगते हैं तो बात करते हैं, नहीं तो पानी छान छान के पीते हैं.
हाय,
ये सुरमा का राज है, झुकेगा नहीं साला.
क्या बात है.
आणि म्हणून त्याच्या हो हो जा तैयार तू. शाहीर सूरजजी, तू खमसून घेऊन ते धिंगाच घाल ना, डायरेक्ट तू भी हो जा तैयार आता माया शायरीशी. हाँ, आगे आगे देखो होता है क्या. ये अभी ट्रेलर है, पिक्चर पूरा बाकी है, आगे देखो. हो जा तैयार तू, संभल ले बाहर तू, मारूंगी ज्ञान से मर लेगा जान से.
मारूंगी ज्ञान से मरेगा जान से.
ओ हो जा तैयार तू, संभलने वार तू, हो जा तैयार तू, संभलने वार तू, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से.
ओ हो जा तैयार तू, संभलने वार तू, हो जा तैयार तू, संभलने वार तू, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से.
हो जा तैयार तू, संभलने वार तू, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से.
हो जा तैयार तू, संभलने वार तू, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से.
अरे बाबा जाते
शाहीर साहेब, आता तुम्हाला काय वाईट बोल, तुम्ही जसं मला वाईट बोलत नाही, मी पण तुम्हाला वाईट बोलणार नाही.
नाही.
तुम्हालाही माहित आहे माझी शायरी कशी आहे, मी कधी कोणाला वाईट उतरवून बोलत नाही. मी काय बोलली, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से. काय चाकू सुरीने तुम्हाला मारणार म्हटलं नाही मी, अनुभवाने मारे, तुम्ही मला अनुभवाने मारणार. आणि म्हणून म्हणायचं आहे की आजचे हे शाहीर अनुभवाने मुरले आहे, आजचे हे शाहीर अनुभवाने मुरले आहे, साफ सुथरे व विचाराने धुतले आहे.
मुरले आहेत.
पुरा विदर्भ महाराष्ट्र खेटले आहे, पुरा विदर्भ महाराष्ट्र खेटले आहे.
वय वय.
आणि म्हणून या शायराची म्हणून या शायराची बघायला दुरून दुरून लोक जमले आहेत, दुरून दुरून लोक जमले आहेत, दुरून दुरून लोक जमले आहेत गंमत बघायला.
हा काय बघायला असं आहे का?
हा, आणि म्हणून मला काय म्हणायचंय का हो, कंबर कस के इस जंग में लड़ना होगा शान से,
कमर कस के इस जंग में लड़ना होगा शान से,
ज्ञानी होकर खाता ठोकर जो लड़ता अभिमान से.
ज्ञानी होकर खाता ठोकर जो लड़ता अभिमान से.
ओ कंबर कस के
क्या बात है.
इस जंग में लड़ना होगा से ज्ञानी होकर खाता ठोकर जो लड़ता अभिमान से.
कमर कस के इस जंग में लड़ना होगा शान से, ज्ञानी होकर खाता ठोकर जो लड़ता अभिमान से.
ओ कमर कस के इसी जंग में लड़ना होगा शान से, ज्ञानी होकर खाता ठोकर जो लड़ता अभिमान से.
वो कमर कस के इस जंग में लड़ना होगा शान से, ज्ञानी होकर खाता ठोकर जो लड़ता अभिमान से.
कर ले विचार तू दूर विचार से, कर ले विचार तू दूर विचार से. ओ, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से.
हो जा तैयार तू संभल के वार तू, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से,
मारूंगी ज्ञान से मरेगा जान से, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से.
ओ मारूंगी ज्ञान से मरेगा जान से, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से.
कमर कस के इस जंग में लड़ना होगा शान से, और ज्ञानी होकर खाता ठोकर वो लड़ता अभिमान से.
शान से. वा वा.
माझ्या मायबाप हो, ज्या माणसाने गर्व केला त्या माणसाचं ज्ञान वाया गेला.
गेलं गेलं.
माणसाने कधी घमंडामध्ये जाऊ नाही हो. अरे तुमची प्रॉपर्टी, बंगला, गाडी, माडी तुम्हाला कोणी कुत्र विचारत नाही. जर तुमचं मन साफ नसेल आणि तुमचे विचार चांगले नसतील, तुमच्यामध्ये अहमपणा आणली तर तुमच्या प्रॉपर्टीला कोणी विचारत नाही आणि तुमच्या गुणाने कोणी विचारत नाही. शाहीर सूरजजी गय म्हणजे नाव होते म्हणून एवढे असं नको करा. सूरज सूरज म्हणते दोन खूपच घमंडात द्याल का नाही, ते घमंडात केलेले माणसं तुमच्यासमोर माहिती आहे खाली पडणार आता, समजलं काय? म्हणून माणसाला अति घमंडामध्ये जाऊ नये. आणि म्हणून म्हणायचं आहे की दमदार करके शायरी अपना अपना हुनर दिखाओ,
दिखा दिखा.
दमदार करके शायरी अपना अपना हुनर दिखाओ.
हा.
अरे जो चाहे वो देना, पब्लिक का दिल बहलाओ, झूम उठेगी जनता ऐसा रंगतदार सामना करो, झूम उठेगी जनता ऐसा रंगतदार सामना करो, नहीं तो शर्म के मारे, नहीं तो शर्म के मारे चुल्लू भर पानी में डूब मरो, चुल्लू भर पानी में डूब मरो, चुल्लू भर पानी में डूब मरो.
महिला. करो जी करो.
आता तुम्ही मला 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 सांगितलं, तुम्हाला नाही. जो घमंडात गेला, जो अति गर्वानं बोलला त्याच्यासाठी हे शब्द आहे, तुमच्यासाठी नाही. आणि तुम्हाला वाटत असेल तुम्ही घमंडात गेले तुम्हाला लागेल वाटलं असतं, त्याच्यात काही शक नाही. आणि म्हणून म्हणायचं आहे का सोबत.
वो दुर्योधन रावण क्रोधी कंस मामा मर गया.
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 वो खूंखार जो अंगुलीमाला, वो खूंखार जो अंगुलीमाला बुद्ध शरण में आ गया.
वो खूंखार अंगुलीमाला बुद्ध शरण में आ गया.
वो दुर्योधन रावण क्रोधी कंस मामा मर गया.
मर गया.
दुर्योधनाला वाटायचं माझ्यासारखा कोणी बलाढ्य नाही रे. त्या रावणाला वाटायचं माझ्यासारखा बलाढ्य कोणी नाही. त्या दुर्योधनाला मारणारा तो भीम पैदा झाला. त्या रावणाला मारणारा तो कंस, तो रावणाला मारणारा राम पैदा झाला. आणि अंगुलीमालला सुद्धा वाटायचं की माझ्यासारखा कोणी बलाढ्य नाही. तो लोकांचे बोट कापायचा आणि त्या बोटाचा हार म्हणजे बोट कापून त्यांचा हार गळ्यामध्ये घालायचा माझे मायबाप हो. पण त्यांना गौतम बुद्धासारखी साथ मिळाली. गौतम बुद्धाचे सुद्धा बोट कापायला तो अंगुलीमाल रस्त्यामध्ये आडवा झाला होता. परंतु त्या गौतम बुद्धाने अंगुलीमालाला म्हटलं, रे जा त्या झाडाचे पान तोडून घेऊन ये. तेव्हा अंगुलीमाल त्या झाडाचे पान तोडून आणले. तेव्हा त्या गौतम बुद्धाने म्हटलं, तू जसं लोकांचे जसा तोडून आणला तसं ते झाडाचे पानं सुद्धा लावून ये. तेव्हा गौतम अंगुलीमाल म्हणाले की हे कसं शक्य आहे? तेव्हा गौतम बुद्धाने म्हटले की तू लोकांची हिंसा करतो, त्यांचे बोट कापतो, त्यांना काम करण्याची संधी ठेवत नाही, तर मग जेव्हा तू त्या लोकांची हिंसा करतो तेव्हा त्यांना कसं वाटत असेल, त्यांना कसं वाटत असेल? आणि म्हणून तेव्हापासून त्या अंगुलीमालेला त्या गौतम बुद्धाचे तत्व पटले आणि ते बुद्धांना शरण गेले. म्हणतात ना, गलती पे गलती करे उसे हैवान कहते हैं.
सही बात है.
गलती पे गलती करे उसे हैवान कहते हैं, मगर गलती करके सुधर जाए उसे इंसान कहते हैं, उसे इंसान कहते हैं.
हाँ
आणि म्हणून म्हणायचं आहे, ओ हो वो दुर्योधन रावण क्रोधी कंस मामा मर गया.
क्या बात है.
वो दुर्योधन रावण क्रोधी कंस मामा मर गया.
वो दुर्योधन रावण क्रोधी कंस मामा मर गया.
वो दुर्योधन रावण क्रोधी कंस मामा मर गया.
वो खूंखार जो अंगुलीमाला बुद्ध शरण में आ गया.
वो खूंखार अंगुलीमाला बुद्ध शरण में आ गया.
वो दुर्योधन रावण क्रोधी कंस मर गया, वो खूंखार जो अंगुलीमाला बुद्ध शरण में आ गया.
वो दुर्योधन रावण चोरी कंस मामा मर गया, वो खूंखार जो अंगुलीमाला बुद्ध शरण में आ गया.
ये जो हमारे हमको अभी पैसे बांट रहे हैं, ये हमारे बाउंसर दादा है. अगर किसको भी बाउंसर की जरूरत पड़े तो अभिजीत जी हावरे इनको बुलाएगा. बहुत अच्छे हैं और बहुत तगड़े बाउंसर है. तो इसलिए है ना, अगा काका तू थांब तर सही, तुला गाण्याला लोरवून टाकतो संध्याकाळवरी. थांब. हा, तुला गाण्याच पाहिजे ना, तुला एक नंबर गाणं ऐकवतो बिलकुल, नाचल्याच पाहिजे असे. हा, फक्त तू जागेवर राह काका. हो, फक्त थोडीशी कमी पेजो संध्याकाळवरी. हा, म्हणून म्हणायचं. हो, करना इकरार तू.